नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
राष्ट्रीय समाज पक्षाच्या कर्जत तालुका अध्यक्षपदी सोनू भिसे यांची निवड करण्यात आली आहे. पक्षाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष शरद बाचकर यांनी त्यांच्या निवडीचे पत्र दिले. यावेळी दक्षिण जिल्हाध्यक्ष शहाजीराजे कोरटकर, राज्य कार्यकारिणी सदस्य भानुदास हाके, याचप्रमाणे प्रल्हाद पाटील, विकास मासाळ, आत्माराम कुंडकर, रमेश वरकटे, मोहन कारंडे, शशिकांत मतकर, सोनू भिसे, रामण्णा तोरडमल, प्रकाश कारंडे, नंदकिशोर खरात, महेंद्र कोपनर यांच्यासह अनेकजण उपस्थित होते. यावेळी कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार आहे आणि तशी घोषणा पक्षाच्या वतीनं या बैठकीमध्ये करण्यात आली. विकास मासाळ हे कर्जत जामखेडमध्ये विधानसभेचे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार यावेळी जाहीर करण्यात आले.
जानकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राष्ट्रीय समाज पक्षाचा विजय असो। जानकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, महादेव जानकर जैसा हो। देश का नेता कैसा हो, महादेव जानकर जैसा हो।
आज कोणत्या प्रश्नावर राष्ट्रीय समाज पक्षाची बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं?
आज पक्षाची आढावा बैठक होती, मिशन दोन हजार चोवीस आणि येत्या एकोणतीस ऑगस्टला पक्षाचे वर्धापन दिनानिमित्त हा अकोल्याला होत असल्याने त्याच्या आढाव्यानिमित्त आज बैठक आहे.
बरं, काय नेमका निर्णय झालाय काय?
काही सगळे कार्यकर्ते उपस्थित होते. आमचे जामखेड कर्जत या विधानसभेतून आपल्याला निवडणूक लढवित आहोत. एकशे नऊ जानकर साहेबांनी एकशे नऊ विधानसभेला उमेदवार आम्ही डिक्लेअर केलेला आहे. त्यापैकी हा विधानसभे या विधानसभेची पण तयारी सुरू केली आहे. त्यानिमित्ताने आढावा बैठक आम्ही घेतलेली आहे आणि आमचे काही इच्छुक उमेदवार आमच्याकडे आहेत. आज जे बूथ आमचे सत्तर ऐंशी टक्के बूथ कंप्लीट झालेले आहे, तीस टक्के बूथ बाकी आहे. त्यांना कार्यकर्त्याला तीच विनंती केली की तेवढी बूथ बांधणी करून आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं आहे.
मग आज वि- विधानसभेच्या उमेदवारीची घोषणा केली आहे का कर्जत जामखेडच्या?
घोषणा ही मागच झाली जानकर साहेब. आमचे काही विकासजी मासाळ आहे, ते युवकचे जिल्हाध्यक्ष आमचे जुने कार्यकर्ते आणि नगरपालिकेपासून ते पक्षातच आहे. जानकर साहेबांनी त्यांना ते डिक्लेअर केलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर लोकसभेमध्ये तुम्ही महायुतीबरोबर होतात, मग आता लगेच विधानसभेला परत अ, महायुतीबरोबर आहात का स्वतंत्र लढणार आहात?
नाही, स्वतंत्र आहे. आता हे हा जो प्रश्न आहे जानकर साहेब आमचे वरिष्ठ देतील, परंतु आम्हाला जो वरचा आदेश आहे आजचा, आज मितीला आमचे निरीक्षक म्हणून आमचे रमेशजी वरकटे आहे, आम्ही एकशे नऊ विधानसभेला निरीक्षक म्हणून आम्ही नेमलेले आहे, त्यांचा आम्ही सत्कार केला. आज त्यांची बैठक इथं नेम हे केली होती उपस्थित. तर अशा बैठका सुरू केलेल्या आहेत आम्ही. जे काही युतीचा निर्णय ते आता जानकर साहेब सध्याला तरी स्वबळाचा नारा आहे आमचा.
आपण जर महायुतीने तुम्हाला अ, काही जागा वगैरे दिल्या तर काय नाही?
जानकर साहेबांनी मला वाटतं परवाच्या याच्यामध्ये त्यांना पन्नास जागेची काहीतरी मागणी केली, ते जर मिळाले तर साहेब निश्चितपणे आम्ही त्यांच्याबरोबर असू. नाही दिले तर आम्ही एकशे नऊ पहिल्या टप्प्यात आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी हा फायनल आकडा असेल.
सर्व मतदारसंघाच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.